सोजतमध्ये पण शेळ्या आहेत बघा, पाहू शकाल.
हे अजमेरी बकरी आहे.
अजमेरी काय किंमत सांगताय?
हे चारीचे ना 80,000 रुपये सांगितले.
80,000, 20,000 रुपयांनी. दादा हे कोणतं बोकड आहे?
हे आहे सिंधी बोकड.
सिंधी. ओके. आणि वय किती किती दातावर असतील हे?
हे आता चार चार दातावर आहे हे.
चार चार दातावर.
कमी जाणार.
तर पाहू शकाल अशा प्रकारे मेंढ्या आहेत आणि 8,000 रुपयांनी किंमत सांगतात ते. आणि वजन किती असेल दादा अंदाजे?
13 किलो.
13 किलो. आणि सोनाली आहे, ओरिजिनलच्या कोंबड्या आहेत गावरानच्या. हा दाढीवाला कोंबडा इकडे पाहू शकाल. पाहू शकाल. दादा कोणत्या शेळ्या आहेत या?
मेवाती, मेवाती तोतापुरी.
तोतापुरी. ओके. आता खाटे आहे का गाभण आहेत? तरी काय जोडी बसून अंदाजे?
तरी एक 250 रुपयापर्यंत जोडी.
250 रुपये. 250 रुपये.
एक घेतं तर 150 रुपयाला
ओके. एक 150 रुपयाला आणि 250 रुपये जोडी.
जोडी.
जास्त घेतात कमी होतील ना?
जास्त घेतं तर कमी करून देऊ ना.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आपल्यासोबत खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मान्य श्री बाळासाहेब दंडरे साहेब आहेत. साहेब आज आपल्याला आजच्या बाजाराबद्दल माहिती देतील. सर, काय सांगाल आजच्या बाजाराबद्दल?
कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजारावर चाकण येथे आज दर शनिवारी चांगल्या प्रकारचा जनावरांचा बाजार भरतो, शेळ्या मेंढ्यांचा बकराचा बाजार भरतो. त्याचप्रमाणे आजही भरले आहे, परंतु मार्गशीर्ष महिना असल्यामुळे सदा थोडी बकराची आवक कमी आहे, परंतु बाजारभाव हे तेजीत आहेत आणि आवक कमी आहे.
ओके. आणि इथून पुढचे बाजार कसे होतील सर?
इथून पुढचे एक दोन बाजार कमी होतील, कारण मार्गशीर्ष महिना आहे.
हा, ओके. दोनच बाजार कमी होतील कारण 31चा बाजार एक जोरात.
दोन ते तीन बाजार कमी होतील. डिसेंबरचा बाजार, 31 डिसेंबरचा बाजार चांगला होईल.
ओके, ठीक आहे सर, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली.
काय सुटा ना ते उलटी धरा ना ते अशी धर ना.
तर मित्रांनो, बाजारात आलो आपण शेळ्यांच्या बाजारामध्ये आणि पवळे सर आहेत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
उस्मानाबादी.
उस्मानाबादी. काय किंमत आहे आज शेळ्यांची?
सरासरी 12 ते 22 पर्यंत.
12 ते 22 पर्यंत. ओके. आणि ही कोणती आहे शेळी?
ही उस्मानाबादीच आहे.
उस्मानाबादी. ओके. हिचे काय सांगताय?
तिचे सांगा 26 आहे.
26,000. गाभण आहे का कशी आहे?
गाभण आहे, गाभण.
ओके. आणि किती वेळा त्याची शेळी आहे?
ती तिसऱ्यांदा आहे आता.
तिसऱ्यांदा. आणि आपल्या हातात येते?
तिला दोन बच्चे आहे.
हां, ती
ती 18ला मागत आहे, ही 21ला मागत आहे.
18ला. ओके. ही 21ला मागतात ते. आणि काय किती वेळ त्याची आहे काळी शेळी?
ही तिसऱ्यांनी, ही पण पाठबोकडे खाली
तिसऱ्यांदा.
बहिणी बहिणीचे दोन्ही
ओके.
बहिणी बहिणी.
एकाच मालकाचे.
एकाच मालकाचे आहे दोन्ही पण.
हा, आणि यांचा फोटो ना युट्यूबला आला पाहिजे.
हो, येतात येतात. त्यांचं गाव कोणतं आहे?
नेरेगावचे आम्ही, नेरेगाव.
नेरे.
हा.
हा
ओके. काही शेळ्या खरेदी करायला आले होते का?
हो, शेळ्या घ्यायला आलो.
किती खरेदी केल्या?
हे काय आता हे चालला व्यवहार यांचा दोन्हींचा.
यांचंच चालू आहे का?
हा.
हा,
ओके. आणि बाकीच्या शेळ्यांची सर किंमत काय झाली?
झाली सरासरी 12 ते 19 पर्यंत.
12 ते 19 पर्यंत.
हा
ओके ओके.
15,000 आणि 5 दिल्या, 5 16.5 दिल्या,
त्या पलीकडे आहे त्या
हा
त्या 7 दिल्या 16.5.
16.5.
15,000 आणि 5.
पिल्लावाल्या ना?
हा, पिल्लावाले काही गाभण आहे काही.
हा, पिल्लावाले काय गाभण काय.
ओके,
5 दिल्या 14,000.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
ओके, चला या गोष्टी.
तर पाहू शकता इकडं पण शेळ्या आहेत बघा, पाळीव शेळ्या आता बऱ्यापैकी आता ते मार्गशीर्ष महिना असल्यामुळं. आणि ज्या शेळ्या दिल्या त्या इकडे आहेत बघा. ह्या सगळ्या पिल्लावाल्या शेळ्या आहेत, सरासरी 15-16 हजार रुपयांनी दिलेल्या आहेत बघा. पाहू शकाल उस्मानाबादीमध्ये एकदम क्वालिटीमध्ये. आणि जी पिल्लं आहे शेळ्यांची ती सगळी इकडे आहे बघा, पाहू शकाल. मोठ्या साईजची पिल्ले आहे, जेवढी पिल्लं मोठी तेवढी किंमत जास्त राहते. तेव्हा पाहू शकाल. ही जातवनमध्ये पण लांब कानाचे पण आहेत आणि इकडं ही लहान पिल्लं पण आहेत. बाकीच्या इकडे आहेत बघा, तेव्हा या काठेवाडीमध्ये बाकीच्या शेळ्या पाहू शकाल. घेऊ का शेळ्या बघा मित्रांनो, पाहू शकाल. दादा कोणत्या शेळ्या आहेत या?
मेवाती, मेवाती तोतापुरी.
तोतापुरी. ओके. आता खाटे आहे का गाभण आहेत?
हा, आता खाली झालेले.
खाटे आहे का गाभण आहे? खाली झालेले आहेत.
हा, आता एकाचे आपण दोन्ही सांगितले 55,000 रुपये.
काय किंमत सांगताय? किती?
55. हा, 55,000.
55. ओके, जोडीच्या 55,000 सांगतात बघा, क्वालिटीमध्ये आहे.
क्वालिटी आहे चांगली. पंचमध्ये बकऱ्या प्लॉट
पाहू शकाल.
फुल पंचमध्ये आहे, पण क्वालिटी चांगली.
आणि कितवे कितवे त्याच्या शेळ्या असतील?
हे आता एक एक वेळ झालेली आहे यांची.
एक एक झालेले आहे. ओके. आपले लोकेशन काय आहे? कुठून आले होते तुम्ही?
लोकेशन हा, मी आलो ते रोडने, देहू रोड.
कुठून आले? कुठून? देहू रोडवरनं. विक्री नाही झाली तर घरी नेणार आहे का?
हो,
आपला मोबाईल नंबर सांगता का?
8788527702.
ओके. तर दादांचं जे लोकेशन आहे ते देहू रोडचं आहे आणि विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहेत. पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आहे. आणि काही कमी जास्त होतील ना?
होईल ना.
ओके, कमी जास्त होतील. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाजार पाहू शकाल, मेंढ्या सुद्धा आता बऱ्यापैकी येतात आहे. मार्गशीर्षचा महिना असल्यामुळे सुद्धा माल चांगला आहे.
पाहू शकाल. काय म्हणता,
अहो, हे 5000 5500 ना बकरू आहेत. हा, आज हे बघा, बाजार स्वस्त झालाय चाकणचा. हे कयूम भाऊ आमचे लोणारचे आहे, यांच्यामुळे बकरं स्वस्त झाला आहे. तुम्ही आज आहे ना माझा नंबर घ्या और माझा संपर्क करा या 7385205313. कसं आहे बकरं बघा. हो, चाकण बाजार लय स्वस्त आहे. इथं या लवकर लवकर. कोल्हापूर, सोलापूर, तोंडापूर.
कुठून येतो माल? हा माल कुठला आहे?
तो माल जळगाव, खानदेश.
जळगाव खानदेश.
हा, बकरू बघा, बकरू बघा कसं आहेत. लय छान बकरं आहेत.
ठीक आहे. बोकड आहेत ना सगळे?
सगळे बोकड आहेत. बोकड बघा ना, बोकड बोकड काय शार बोकड आहेत.
ये ना कधी पण चांगलं बगडा आणते.
मेंढ्या आहेत बघा. दादा, मेंढ्यांचा काय रेट चालू आहे आज?
सध्या लय कमी आहे. बाजार एकदम डाऊन झालाय. 700 रुपयाची खरेदी आहे सध्याला.
700 रुपये किलो.
किलोची.
ओके. मार्गशीर्षमुळे फरक पडला का?
हा, मार्गशीर्ष आता महिनाभर असंच पोझिशन राहील.
ओके. तरी एका मेंढ्याचा आता हा मेंढ्या याची काय किंमत होईल?
आता ही पट्टी दिली आपण 6,000 रुपये सगळे आणि 8,000 दिली इकडे.
6,000 रुपयांनी. ओके. हे 8,000 आणि हे 6,000.
हा,
आता महिनाभर असंच राहणार.
महिनाभर मार्गशीर्ष पुस्तक असं राहील.
ओके. आणि बोकड्यांचं मार्केट पण, बोकड्यांचं
बोकडाचं ठीक आहे, हा विकतंय.
आहे ना?
हो.
ओके, ठीक आहे दादा. माल पाहू शकाल बघा मेंढ्यांचा. मेंढ्यांची पिल्लं पण आहेत, पण आज उशीर झाला आपल्याला यायला बाजारात. माल कमी आहे जरा, पाहू शकाल. मेंढ्या बघा मित्रांनो, गावरानमध्ये आहेत. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, आपलं नाव काय आहे?
बागा अमृता जिटे.
एक काय नाव आहे बरं आपलं?
बागा अमृता जिटे.
कुठून आले तुम्ही?
पिंपरखेड.
पिंपरखेडवरून. आता हे मेंढ्या आणल्यात विकायला, कोणत्या मेंढ्या आहेत त्या?
हे गावरान आहेत.
गावरान. किती वय असेल यांचं?
2-2.5 महिन्याचे आहेत.
ओके. आणि काय किंमत सांगताय आता?
याची किंमत सांगायला 8,000 आहे.
8,000. ओके. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, काय फरक वाटतोय का बाजारात?
मग आता मंदीच आहे ना बाजार जरा.
कमी झालाय बाजार. ओके.
कमी झालं.
तर पाहू शकाल अशा प्रकारे मेंढ्या आहेत आणि 8,000 रुपयांनी किंमत सांगतात ते. आणि वजन किती असेल दादा अंदाजे?
13 किलो.
13 किलो. ओके. तर पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकीचा पण माल तुम्ही पाहू शकाल, बऱ्यापैकी माल आलेला आहे. इथं मेंढ्यांची लहान लहान करडं आहेत.
ही टोपली आहेत बघा, कोंबड्यांसाठी लागतात ती. मेंढ्या आहेत बघा मित्रांनो, माडग्याळमध्ये माल यायला चालू झालेला आहे आता. आणि हे ब्रिडिंगसाठी बोकड वापरतात ते मेंढ्यांचे, पाहू शकाल एकदम मोठ्या साईजमध्ये राहतात ते. हो, भरपूर आहे. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, हे मेंढे कोणते आहे?
हे माडग्याळ जातीचा आहे.
आपण कोण म्हणजे कुठून येत आहे तुम्ही विक्रीसाठी?
शी विक्रीसाठी आम्ही माडग्याळवरून आणतो.
माडग्याळवरनं.
हा,
ओके, आता हा मेंढ्या याची काय किंमत होईल?
ह्याची किंमत आता आम्ही 28,000 सांगतोय. आदत कोकरा आहे, अजून दात पण लावला नाही, 7-8 महिन्याचं पिल्लो आहे.
28,000. ओके, आदत आहे का? ओके ओके, काही कमी जास्त होतील ना त्याच्यामध्ये?
हा, हो होते ती.
आणि तो पलीकडचा आहे त्याचे?
तो 4 दाते आहे,
ओके, त्याचे काय सांगता?
त्याची सांगतोय 35,000 किंमत.
ओके, आणि हा
हा 45,000 सांगतोय, 4 दाते. हा,
45,000. ओके, जर आपल्याला कोणाला ब्रिडिंगसाठी मेंढ्या हव्या असतील तर दादा असतात ते, त्यांना एकदा नक्की कॉल करा. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
8806368664.
ओके, आणि चाकण व्यतिरिक्त आपण कोणते कोणते बाजार करता?
लोणंदला आहे, अकलूज एक बाजार आमच्या गावातला.
ओके, म्हणजे 2-3 बाजार करता तुम्ही.
हा, हो, 2-4 बाजार.
ओके, तर मित्रांनो आपल्याला कोणाला मेंढ्या हव्या असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. मेंढ्यांचं मार्केट पाहू शकाल, भरपूर मेंढ्या येतात आता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा चांगली विक्री होते, पाहू शकाल भरपूर माल आहे. जसं की हा एक ग्रुप आहे, पूर्ण ग्रुपचीच विक्री होते. पाहू शकाल कोटामध्ये माल आहे बघा इकडं, कोटाचे बोकड आहेत, मिक्समध्ये आहे, कटिंगचा माल आलेला आहे, भरपूर माल आलाय. बोकड्यांचं मार्केट स्थिर आहे एकदम, पाहू शकाल. दादा, हे कोणते बोकड आहेत?
हे अजमेरी बकरे आहे.
अजमेरी. काय किंमत सांगताय?
हे चारीचे ना 80,000 रुपये सांगितले.
80,000, 20,000 रुपयांनी. आणि वजन किती असेल यांचं?
याचं मटणाचं वजन आहे 25-25 किलो.
25-25. आणि हे पलीकडचे कोणते?
हे पण राजस्थानी आहे.
राजस्थानी. यांचे काय रेट सांगताय?
याचे 15,000 सांगायचं आहे, 12.5 पर्यंत सोडून द्या.
हा, 12.5 पर्यंत. आणि वजन किती येतं यांना?
याचं वजन आहे 17 किलो, 16 किलो, 18 किलो.
17-16 किलो. ओके, आपण प्रत्येक शनिवारी येता का?
दर शनिवारी.
हे अजमेरी बकरे असतात आपल्याकडे? अजमेरी बकरे असतात ना आप?
हां, डेली तेच बकरं आणतो आपण.
ओके, कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला.
83291 26026.
हा, परत एकदा सांगा.
8329126026.
ओके. तर दादांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि अजमेरीमध्ये बोकड राहतात ते त्यांच्याकडे. जर हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. तो पलीकडचा कोटा आहे का?
तो कोठं आहे?
त्याचे काय सांगताय?
त्याचे 22,000 सांगा.
22,000. कोटामध्ये आहे बघा. ठीक आहे.
कोणता चॅनल आहे?
बोकड बघा मित्रांनो. दादा हे कोणतं बोकड आहे?
हे आहे सिंधी बोकड.
सिंधी. ओके. आणि वय किती किती दातावर असतील हे?
हे आता चार चार दातावर आहे. हे एक बोकड आहे दोन दातावर, तीन आहे चार दातावर.
चार चार दातावर. ओके. हां. ओके. पाहू शकाल. काय किंमत सांगताय याची दादा? काय किंमत सांगताय?
हे जे आपण मागतो ते 20.
20. ओके. आणि आता मागणी कितीपर्यंत झाली का?
आता आले 17.5 पर्यंत.
17.5पर्यंत. जर विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे.
हा, परत घरी घेऊन जाणार.
आपलं लोकेशन काय आहे?
आपलं लोकेशन आहे आकुर्डी.
ओके. तर तुमचा घेऊ का व्हिडिओ? ओके. आणि कॉन्टॅक्ट नंबर काय आपला? हां हां.
7276634463.
ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. सिंधीमध्ये आहेत. दोन दोन एक दोन दातावर आहे, बाकीचे चार दातावर आहेत.
अजून 40 बोकड आहे घरी.
अजून 40 आहे याच्यामध्ये. ओके. अजून 40 बोकड आहे त्यांच्याकडे. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा. आणि यांचं वजन किती भरून अंदाजे?
तर जिवंत वजन बघितलं तर 40चे पुढेच आहे.
40च्या पुढं. ओके. तर आकुर्डीचं लोकेशन आहे दादांचं. जर आपल्याला कोणाला हवे असतील, एकदम क्वालिटीमध्ये आहे, तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. तेव्हा पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद. पाहू शकाल बघा, इकडं पण भरपूर माल आहे. फार्मला शेळ्या आहेत बघा मित्रांनो. दादा, हे कोणत्या शेळ्या आहेत?
या गावठी जातीची शेळ्या आहेत.
ओके. आता या पाळण्यासाठी, कटिंगसाठी?
नाही, या कटिंगसाठी वय झालंय ना यांचं.
वय झालेले आहे. काय किंमत सांगते शेळ्यांची?
हे शेळ्या दिल्या 5,500 रुपये.
5,500.
शेळ्यांना मार्केट थोडं डाऊनच आहे.
ओके. आणि कटिंगचे जे बोकड राहतात त्यांचं?
बोकडांना आहे व्यवस्थित आहे बाजार जरा.
हां, मार्गशीर्षमुळे काय एवढा फरक नाही पडला ना?
नाही फरक पडलाय ना, एवढा नाही पडला थोडाफार.
पण एवढा नसेल पडला. ओके. आणि आता आवक कशी आहे मालाची?
आवक भरपूर आहे ना, हे काय सगळा मालच आहे तो.
आवक चांगली आहे ना?
हो,
हो. तर पाहू शकाल, या वय झालेले शेळ्या आहेत आणि कटिंगसाठी विक्री झालेली आहे, पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
बाकीचा माल पाहू शकाल. कटिंगमध्ये पण चांगला चांगला माल असतोय शेळ्यांचा वगैरे, आपल्याला शोधून शोधून घ्यावा लागतोय. पाहू शकाल.
पाहू शकाल. येऊ ना. का इकडं मोठा बोकड आहे, भरपूर माल येतोय क्वालिटीमध्ये. बिट्टलमध्ये आहे बघा. तिकडे एक मोठा आहे बोकड बघा. सोजतमध्ये पण शेळ्या आहेत बघा, पाहू शकाल. चांगला माल, चांगला चांगला माल येतोय मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा. बोकड बघा पलीकडले. मित्रांनो, आता आलोय चाकण कोंबडी बाजारामध्ये. चाकण कोंबडी बाजार पाहू शकाल. खूप कमी माल येतो आता, मार्गशीर्ष महिना चालू झालाय. आणि पलीकडे एक गाडी आलेली आहे फक्त, म्हणजे खूप कमी माल आहे. आता त्या गाडीमध्ये एक ते 400-500 पक्षी आले असतील. दादांकडं थोडेसे पक्षी आहेत आणि बटेर आहेत. आणि इकडं बघा 20-20 25-25 कोंबडे आहेत दोन ठिकाणी फक्त. एवढाच माल आलाय मार्गशीर्ष महिना असल्यामुळं. कोकरेल कोंबडे आहेत बघा. कितीला आहे?
काय माहिती असते ना. अरे तुमचा चॅनल आहे ना, बघितला मी.
आणि कडकनाथ? हा कडकनाथ आहे बघा. कडकनाथ पण क्रॉस मध्ये आहे, कोंबडा आणि कोंबडी आहे.
आज काय माल नाही एवढा.
हा, तुमच्या काय कोंबडीच आहेत का?
कोंबडे आहे गावरानचे.
कितीला देत आहे?
500ला आहे.
500ला एक. हो, 500 रुपयाला आहे बघा कोंबडी. आणि हे कडकनाथ क्रॉस मध्ये आणि कोकरेल आहे.
आज काय एवढा माल.
इकडे बघा, हा पण माल आहे, पण क्रॉस मध्येच आहे सगळा.
हे डीपीचे माझेच.
तुमचेच आहे का? डीपीचा काय रेट चालू आहे?
इकडे पाहू शकाल या ओरिजिनलच्या कोंबड्या आहेत गावरानच्या. हा दाढीवाला कोंबडा इकडे पाहू शकाल, दाढी आहे बघा याला. खूप कमी माल येतो असा. आणि बाकी कोंबड्या आहेत मग. हे इकडचे सगळे कोंबडे आहेत ना?
हा, हे सगळे कोंबडे.
कोंबडे आहेत बघा सगळे. आणि इकडं कोंबडे आहेत
इकडे कोंबडे आहे.
पाहू शकाल. इकडं बटेर आहेत. बटेर बघा, अंड्यावरच्या बटेर आहेत. अंड्यावर
काढून दाखवू का?
नाही, राहू दे.
हातात काढून.
उड ना या अंड्यावरच्या बटेर आहेत. यांचा काय रेट चालू आहे?
यांचा रेट असं सांगत नाही, आलं घ्यायला तर व्यवस्थित जमून देतो.
हा ओके. तरी काय जोडी बसून अंदाजे?
तरी एक 250 रुपयापर्यंत जोडी.
250 रुपये. 250 रुपये.
एक घेतं तर 150 रुपयाला
ओके. एक आहे 150 रुपयाला आणि 250 रुपये जोडी.
जोडी.
जास्त घेतल्यात कमी होतील ना?
जास्त घेतं तर कमी करून देऊ ना.
ओके चालेल. जास्त घेतले तर कमी होतील. ठीक आहे.
अंडरचे अंडे अंडे पण आहेत खाली.
अंड्यावरचे आहे बघा, अंडी आहेत आतमध्ये आहेत तेव्हा ही बटेरची अंडी आहे, पाहू शकाल. अंड्यावरच्या बटेर आहेत.
केळीच्या झाडा बसले का तुम्ही?
हा,
अंडे घ्यायची.
ठीक आहे, दोन राहत नाही, लगेच थांबतात.
अंड्याचा काय रेट चालू आहे?
अंडे 10ला एक आहे, 100ला 12.
ओके. आणि कोंबडा कोंबडी?
कोंबडा घेतात गावरान कोंबडा घेतात 750 रुपयाला, कोंबडी अंड्याची 550 रुपयाला.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
9503269885 5.
दादा, कोकरेलचा काय रेट आहे?
चाललं आता 250-300.
250-300 ना? 250-300 रुपये रेट आहे बघा.
काय करतो तू कॉलेज सोडून?
दादा आहे बघा, गावरान कोंबडी आणलेली आहे, बांधलेली आहे ना?
गावरान कोंबडी आहे, गावरान.
गावरान कोंबडी.
फोटो मध्ये. हा.
काय किंमत सांगितली याची?
650.
650. अंड्यावरची आहे ना?
अंड्यावरचे
अंड्यावरची आहे दादा.
आणि कुठून आले होते तुम्ही?
आपलं घरगुती.
वडगाव घेण्यात.
वडगाव घेणार. इकडे बघा गाडी आलेली आहे, जी मागाशी आपल्याला दाखवली होती. अंडी पण आहे त्यांच्याकडे. इकडे विक्री चालू आहे बघा.
नाही दाखवतो पलीकडे, पलीकडे उभा काढू. नाही नाही, पलीकडे येतो, पलीकडे. हे नाही, दोन प्रकार आहे, दोन प्रकार आहे. तुला घ्यायचं घे, नाही तर राहू दे. तुला हे परत हे करू नको. मला सांगितलं घ्या ते घे. मला भेटत नाही. तुला देतो माझ्या तिकडे काढून घेऊन जा. तुला मला हे दोन्ही गाय हे गावात नाही देता येत.
आणि सोनाली आहे, वजन करून ठेवतात ते. कोंबड्या काढायचं काम चालू आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या कोंबड्या आहेत बघा.
तो म्हातारा आहे.
एक मिनिट, तुमचा मोबाईल नंबर सांगतो.
9822.
एक मिनिट, दादा आहेत आपल्यासोबत. दादा, आपल्याकडे काय काय असतं विक्रीसाठी?
माझ्याकडे आता सोनालीचं आहे, नरवे आणि कावेरी आहे.
हा, ओके. सोनाली आणि कावेरी नर्माद्या.
सोनालीचं हो. आता आता रेट माझे ते 300 रुपये किलोने चालू आहे मादी.
आता काय रेट चालू आहे? 300 रुपये किलो. ओके, 450.
नरवा 450 रुपये किलो.
आणि आपल्याकडे अंड्यावरच्या कोंबड्या कोंबडी भेटतात.
अंड्यावरल्या कोंबड्या हो, का अंड्यावर करतो.
ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9822997625.
ओके, आणि आपण कोणते कोणते बाजार करता?
आपलं माझे एक चाकांचा बाजार होतो आणि आपण दुकानावर जातो.
हा, आणि दुकानावर. ओके, म्हणजे दुकानांना सप्लाय करता.
हो, दुकानावर देतो आपण, सप्लाय करतो.
आणि कुणाला पाळण्यासाठी कोंबड्या हव्या असतील तर?
पाहण्यासाठी पाहिजे तर आवडते आपण आपल्याकडे असतात.
ओके, अंड्यावरच्या कोंबड्या.
हो, अंड्यावरल्या कोंबड्या.
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर.